का दादा आला बघ. दादा, मॅचचं काय झालं?
एकशे सेहेचाळीस not out आहे, उद्या दोनशे करणार आहे.
बाबा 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 बाबा.
अगं ए, ए, कशाला ओरडतेस? दचकलो ना मी. काय झालं?
बाबा, दादाने शंभर रन्स केलेत not out आणि उद्या दोनशे करणार आहे. येस!
त्या समोरच्या वाण्याला जाऊन सांग, बघ पैसे कमी करतो काय.
तुम्हाला ना बाबा कुणाचं कौतुकच नाहीये.
शंभर रनचं कसलं कौतुक करायचं?
हं?
ह्या क्रिकेटमुळे लोकांची पोटं भरली असती तर मुंबईत एकही माणूस उपाशी मेला नसता. अख्ख्या मुंबईत बघावं तिकडं फळकुटं घेऊन उभीच.
बाबा, एवढं काही बोलायची गरज नाहीये.
कोणाशी बोलतेस दुर्गे? त्यांना क्रिकेटचं स्पेलिंग पण माहिती नसेल.
ए घोड्या, आधी स्वतःच बघ. शाळेत काय दिवे लावलेस ना माहितीये सगळ्यांना. पाचवीत नापास झालेला मला शिकवतोय स्पेलिंग.
ओ, तुम्हाला माहितीये कशामुळे नापास झालोय ते? आत्ता टर्मिनलला त्रेपन्न टक्के मार्क मिळालेत.
नाक्यावरच्या वडापाववाल्याला साठ टक्के मिळालेत, त्रेपन्न टक्केच्या गमजा मारतोय.
तुमच्याशी बोलण्यात ना अर्थच नाहीये काही.
काय रे, आता लंगडतोस कशाला?
बॅटिंग शूज फाटलेत आणि नेमका तिथेच बॉल लागला.
तरी सांगत होतो क्रिकेट सोडून दे म्हणून. हे पैसेवाल्यांचे चोचले आहेत.
टॅलेंट आहे माझ्यात बाबा, टॅलेंट आहे. एक दिवस इंडियासाठी खेळीन ना तेव्हा डोक्यावर घेऊन नाचाल मला.
त्या पद्माकर शिवलकरच्या आई वडिलांना विचार किती नाचले ते.
हं?
चल हात पाय धुवून घे चल. ए दुर्गे, चल भाजी चिरून घे चल.
कुठली भाजी करताय?
बटाट्याची.
शी, कंटाळा आलाय मला रोज रोज तीच तीच भाजी खाऊन.
खरं तर पंचपक्वनच घालणार होतो, पण धीरूभाईंनी आमच्या आईकडे कानाडोळा केला आणि कोकिळाबाईंशी लग्न केलं ना, म्हणून गदड्या.
ऐक ऐक.
बघू.
हम्म ये कौन सा माल भेजा रे सप्लायर ने?
सब रोज का ही माल है.
काय का रोज का उल्लू बनाता है, उसको बोलना डाल दूंगा उसको मैं, बराबर से लाने का.
बोलता हूँ. Okay sir, okay sir.
बात करता है.
नमस्ते.
क्या राणे सुबह सुबह?
थोडे पैसे हवे होते.
पंधरा दिन पहिले तो लेके गया. बाई ठेवली काय?
खायचे वांदेत बाई काय ठेवतोय?
मग कशाला पाहिजे एवढा पैसा?
सांगितल्यावर व्याज कमी करणार आहेस का?
ए भुक्कड, काय धर्मकथा खोललाय काय? तुझं मांस खाऊन आहे ना हाड पण खाईन मी. ए दुकान फक्त शो आहे, फक्त शो. ॲक्च्युअल बिझनेस आपला इंटरेस्ट आहे, इंटरेस्ट. पैसा देना भी जानता है और वसूल करना भी जानता है, समझा ना? किती पाहिजे?
तीन हजार.
तीन हजार. पाचशे चालतील का हजारच्या पाहिजेत?
पाचशे पाचशे.
पाचशे पाचशे.
एक दोन तीन चार पाच छे. ये ले. काय नकोय?
नाही, राहू राहू दे. सर.
अहो राणे, वेळेवर आला तुम्ही. Shri on one ninety nine. अहो राणे, दोनशे केल्या त्यांनी, दोनशे.
सर त्याचे बॅटिंग शूज फाटलेत, नवीन शूज आणले होते.
Very good, he will be very happy. Reward for is two hundred.
हा सर, त्याचं क्रिकेटचं वेळ जरा कमी करावं.
अहो काय बोलताय तुम्ही, दोनशे केलं त्यानं. Is a fantastic batsman.
हो, पण माझी नोकरी फॅन्टॅस्टिक नाही आहे ना, परवडत नाही हो.
अहो होईल हो, या बसा जरा बाजूला, बसा बसा. हे बसू रे त्यांना.
सलीम कौन है?
हाँ मैं
साहब ने बुलाया है.
मधू.
हा ठेव ठेव.
ए मधुकर.
बोल.
अरे उद्या सकाळपर्यंत इन्स्पेक्शन रिपोर्ट साहेबांच्या टेबलवर ठेवायचा आहे आणि मला
माहिती आहे तुझ्या नाटकाचा शो आहे, जाहिरात वाचली सकाळी. तू पण ना वाडकर साला घोड्यावर येतोस नेहमी नेहमी.
ठीक आहे रे, हे बघ हे आजचे पैसे
ठेव. हा, आणि मागच्या दोन दिवसांचे राहिले तर हा.
देतो रे नंतर.
अरे काय जरा वाढव रे, माझी मरमर असते रे.
नाईट वाढली की लगेच वाढवतो.
जा, नाटकाचा प्रयोग आहे ना साडेतीनचा, जा जा लवकर जा.
अरे हो, हे सावंत, चल चल चल, bye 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 bye.
चल चल, bye bye.
हा
Rane, हे राणे,
काय
खूप काम आहे.
का तुझं पण आहे?
हो रे, फाईल द्यायची होती संध्याकाळपर्यंत.
स- संध्याकाळी?
अरे नाहीतर देशपांडे ठासेल रे माझी.
पण तू कुठे निघालायस?
अरे मी हाफ डे घेतोय, ते मुलाच्या शाळेत बोलवलंय ना.
सावंत, इथे लिहिलंय काय रे मी वेड आहे म्हणून? <laughs> सकाळपासून देसाई मॅडम दिसले नाही तेव्हाच विचार करतोय मी, तू इथे कसा? <laughs>
अरे नवरा सकाळच्या फ्लाईटने टूरवर गेलाय, घरात कोण नाही ना, म्हटलं जरा.
तुम्ही लोक सुधारणार नाहीत.
पैसे वाढवले तर मी राणे.
कुठली फाईल आहे?
ही बघ,
द्या.
घे.
एकच आहे?
हो.
हा
दुर्गा, अगं येतेस ना? ए दुर्गा.
काय ग?
सारेगमप सुरू झालं.
आले आले.
बरं ये लवकर.
तुझा जा जा तू.
पण बाबा, उद्या उदबत्त्या भरून द्यायच्यात ना?
होईल ग ते, जा जा तू जा.
नको बाबा, थांबते मी इथेच.
दोन दोन दिवसात टीव्ही रिपेअर करतो. हा, काही जरा ओढाताण चालू आहे ना म्हणून.
मला माहिती आहे बाबा, पण मला ना खरंच टी व्हीमध्ये नाही आहे हो इंटरेस्ट एवढा, खरंच. बाबा, आपटे काका आले होते.
कशाला?
एक मिनिट, त्यांच्या मुलाची मुंज आहे.
दुष्काळात तेरावा महिना. श्री आला नाही अजून?
अहो, त्याचं सिलेक्शन होतं आज.
हो, पण साडेनऊ वाजायला आले आहेत.
येईल हो.
हॅलो.
हवा आला.
दादा, काय झालं?
पहिल्या तिसांमध्ये सिलेक्ट झालोय.
आचरेकर आमच्या ऑफिसमधला अंडर सेव्हन्टीनचा कॅप्टन होता. आज पिऊन आहे, पिऊन.
बाबा, सचिन तेंडुलकरचे वडील तुमच्यासारखे असते तर त्याची वाट लागली असती हो.
नाही रे नाही रे, मला तसं म्हणायचं नव्हतं. मला म्हणायचं होतं की अभ्यास कर रे, नंतर खेळायचं, पण पहिला अभ्यास महत्वाचा आहे. आणि हे बघ, तीस मध्ये येऊन काय फायदा नाहीये. पहिल्या पंधरा मध्ये तुला नवीन बॅट घेऊन देतो, नवीन बॅट. सिलेक्ट झाल्यावर
शंभर टक्के होईल.
मी जेवण गरम करून घेतो, तुम्ही हातपाय धुवून घ्या.
बाबा, एवढं पूर्ण करूया ना?
करूया ग रात्री सावकाश. या या.
कोणी खेचलं पान?
काकांनी.
पत्ते पाठ करताय काका? टाका.
हो घ्या.
काय रे मध्ये किती उशीर आलास? दुसरा सुरू झाला माझा.
नाही, आज नको म्हणतो.
मद्यपानास नको म्हणतोयस? प्रकृती ढासळली की काय?
तसं नाही रे, रोज रोज फुकटची प्यायला लाज वाटते.
मी पैसे देतो, पी.
उपाशी माणसाला जेवण देणार नाही, पण दारू पोट फुटेस तोर. काय रे, आपटे कुठे दिसत नाही तो?
शुक्रवारी मुलाची मुंज नाही का?
आईला त्याच्या मुलाची मुंज आमच्या पोटात गोळा.
पत्रिकेत कृपया आहेर आणू नये असे नमूद केलेले आहे कोबराने.
अरे कपडे घालून येऊ नये असं नमूद केलं का त्याने? आता मुलांना नवीन कपडे घ्यायला नको.
मध्ये हिरोईन चालली.
हा, इकडे आमच्या मुलांना कपडे घ्यायला पैसे नाहीत आणि ही रोज नवीन साडी चापून चोपून.
काही म्हणा, ही दुर्गंधी चाळीतून जावयास हवी.
मायला आमची झोपायची वेळ आणि हिची कामावर जायची वेळ.
रात्री कुठे जात असेल रे कामाला?
जसे काही तुम्हाला ठाऊकच नाही, दिवसभर दाराच्या बाहेर श्वानासारखे हुंगत असता म्हणून बरं आहे.
काही काय बोलताय त्यांना, त्यांच्या मुलीसारखी आहे ती.
अरे यांच्या मुलीचं सोडा, आपल्या मुलींचा विचार करा. यांना काय हजार जावई भेटतील.
काय
घ्या, घ्या, सासरे बुवा, सासरे बुवा, सासरे बुवा, घ्या, घ्या, घ्या.
सासरे.